आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पंच्याहत्तर फुटी ध्वजस्तंभाचे उद्घाटन पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते संपन्न. या कार्यक्रमाला खेड तालुक्यातील आजी माजी सैनिक उपस्थित होते.
सामंत साहेब, मंत्री उद्योग, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा यांना विनंती करतो की आपण पंच्याहत्तर फुटी ध्वजस्तंभाच्या कोनशिलेचे अनावरण करावे.
मला माहिती नाही, मागं मागं करता करता माझ्या शॉर्ट झाला. माझ्या एकही व्हिडिओ
फोटो नाही, व्हिडिओ मार, फोटो कुठं काढत बसतो.
सरी जास्त हे झाला असा भेटायला पूर्ण मला एक दिलं मोठा आला.
आजच्या या पंच्याहत्तर फुटी यांना विनंती करतो की आपण शाल श्रीफळ देऊन वीरपत्नी आहेत विजया विजय मोरे, यू पी, नाईक शुभम अनंत कदम हे सेवारत आहेत. धन्यवाद महोदय.
स्वप्नील कुसाळेच्या घरी भेटायला गेलो होतो, ज्याला ऑलिम्पिक पदक मिळालं आणि त्याची ब्याऐंशी वर्षाची आजी आहे. तिनं काय सांगितलं असेल मला, माझ्या नातवानं गोल्ड मेडल काय सिल्वर मेडल की कांस्य पदक मिळालं, याच्यापेक्षा खाशाबा जाधव नंतर खांद्यावर पहिला झेंडा घेण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माझ्या नातवानं केलं. हे पदापेक्षा देखील त्या गोल्ड मेडल, कांस्य पदक आणि रौप्य पदक ह्याच्यापेक्षा देखील मोठं आहे आणि त्यांनी देशासाठी काहीतरी केलं हे मला ब्याऐंशी वर्षाची आजी सांगत होती. आणि म्हणून आज देशभक्ती ही मुलांना सांगण्याची जबाबदारी शिक्षकांनी घेतली पाहिजे, पालकांनी घेतली पाहिजे. आणि देशभक्ती काय आहे जर शिकायचं असेल तर माझ्या सगळ्या माजी सैनिकांनी एक एक दिवस प्रत्येक शाळेमध्ये दिला पाहिजे. आज आपण अनेक व्हॉट्सअपवर फोटो बघतो, माझे सैनिक कुठे बर्फामध्ये उभे आहेत, कुठेतरी थंडीमध्ये नुसत्या ड्रेसमध्ये उभे आहेत. मी त्याच सैनिकांना असं विचारलं होतं की तुमच्या पाठीवरचं ओझं किती असतं? त्यांनी मला सांगितलं कमीत कमी सत्तावीस किलो आणि जास्तीत जास्त पंच्याहत्तर किलो. पंच्याहत्तर किलोचा माणूस पंच्याहत्तर किलोचं वजन उचलू शकतो, हे फक्त भारत देशात सैनिकच करू शकतात, बाकी कोण करू शकत नाही. त्या विद्यार्थ्यांनी जरी आपल्या शिक्षकांना जाऊन विचारलं की माझं वजन पंचवीस किलो आहे, मला पंचवीस किलो वजन उचला-, उचलायचं आहे, तर शिक्षक सांगतील पंचवीस किलो नाही, तुम्ही पाच किलो उचललं पाहिजे. पण भारताचा आपला एकमेव सैनिक जगातला असा आहे की जेवढं त्याचं वजन आहे तेवढं वजन पाठीवर घेऊन चोवीस चोवीस तास उभा राहतो. हे सैनिकांचं आपल्यासाठीचं असलेलं योगदान आहे. आणि म्हणून मला वीर माता असतील, वीर पत्नी असतील, त्यांची मुलं असतील, यांना देखील दंडवत घातले पाहिजेत की तुमच्या कुटुंबातल्या माणसानं केलेलं योगदान हे तुमच्यासाठी नाही तर ते देशासाठी होतं, आमच्यासाठी होतं आणि त्यांनी योगदान दिलं म्हणूनच आम्ही चांगल्या पद्धतीनं जगू शकतो. ही भावना आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे आणि म्हणून हीच भावना या ध्वजाच्या निमित्तानं प्रत्येकाच्या मनामध्ये राहावी, भारतीयाच्या मनामध्ये राहावी, जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये राहावी. म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आम्ही संकल्प केला होता आणि त्याच्यामध्ये यश आलं आणि हा रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा ठरला की त्याच्या प्रत्येक शहराच्या ठिकाणी आज पंच्याहत्तर फुटी ध्वजाचं लोकार्पण आम्ही केलेलं आहे आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी एकशे पंच्याहत्तर फुटाचा ध्वज आम्ही हीच क्रांती कायमस्वरूपी तरुणांच्या समोर उभी राहावी यासाठी तो ध्वज उभा केलेला आहे. आज व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना देखील धन्यवाद देतो. आपल्या हे देखील लक्षात आलं असेल, आम्ही भले एकामेकाच्या विरोधामध्ये राजकारणात काम करत असू, पण ज्यावेळी देशाचा विषय येतो, ज्यावेळी झेंड्याचा विषय येतो, त्यावेळी सगळ्यांनी सगळे पक्ष बाजूला ठेवून या झेंड्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. याच्याबद्दल देखील माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. माजी सैनिकांचे या कार्यक्रमाला आल्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि ज्यांनी ज्यांनी हुतात्म्य स्वीकारलेलं आहे त्यांना देखील नतमस्तक होतो आणि त्यांचं हे हुतात्म्य फुकट जाणार नाही. पालकमंत्री म्हणून जे जे काही देशासाठी या जिल्ह्यात करावं लागेल ती करण्याची आम्ही या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. Thank you so much.